नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचा तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही मागच्या व्हिडिओत बघितलं, तुमका समजलं आपण इला हंपीमध्ये. आणि मित्रांनो काय सांगू तुमका, एक नंबर. एकदा तरी हंपीक भेट देवा ना, तुम्ही जे आठवणी आणि जे तुम्ही मी सांगू शकत नाही, तुम्ही आता बघा जी आता एक एक तुमच्यासमोर व्हिडिओ येत ना, तुमका पण समजत की हंपी किती भारी आता आणि काय एक्सपेन्सिव्ह नाही हा, सगळा एक नॉर्मल रेटमध्ये हा, खाण्यापासून स्टेपासून सगळा सगळा तुमका या व्हिडिओत आमका किती खर्च येलो काय येलो सगळा तुमका या सिरीजमध्ये समजतला. तर ह्यो एपिसोड टू असा हंपीमधलो फिरण्याचो पहिलो दिवस. तर चला आज आपण या व्हिडिओमध्ये जातला कोरॅकल राईड करूक, जी पूर्ण देशात फक्त हंपीमध्ये होता असा माका तरी वाटता. आणि ह्यो एक्सपिरियन्स नक्की घ्यावा, थंय जाताच ना तर तुम्ही ह्यो एक्सपिरियन्स घ्यावा नक्की. पर पर्सन पाचशे रुपये असता अर्ध्या तासासाठी, एक तास घेतला तर हजार रुपये घेतात, पण एक तास घेऊची काय गरज नाही, पाचशे रुपयाचीच घ्यावा, बेस्ट एक्सपिरियन्स मस्त वाटता. तर आणि त्याच्यानंतर आम्ही गेला अंडरग्राऊंड शिवा टेम्पल, म्हणजे जमीन जमिनीची जी पातळी आहे त्याच्या खाली त्या मंदिर बनवलेला आणि तो पण एक्सपिरियन्स एक नंबर होतो. त्याच्यामुळे चला तुमचं जास्त वेळ न दवडता डायरेक्ट तुमका घेऊन चलते कोरॅकल राईडसाठी आणि त्याच्यानंतर अंडरग्राऊंड शिवा टेम्पल. चला तर व्हिडिओ सुरुवात करतोय.
वो जो पत्थर दिख रहे हैं ना, अपोजिट पत्थर, हाँ इस वाला, is look like elephant walking style, body face सब दिख रहा है ना बराबर.
ये वाला ना, ये वाला देखो इधर इसमें, हाँ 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 बरोबर बरोबर,
वो क्या मैसूर मैसूर में
हत्तीसारखे दिसतं होतं समोरचं तोंड, मागची जी पाटा बघा. हा हा
वो मैसूर में जम्बू सवारी चलता है ना सर, वैसा दिख रहा है.
हा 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 बरोबर बरोबर. ये तुंगभद्रा का ही पानी आता है ना इधर?
हाँ सर, तुंगभद्रा रिवर का है.
बाबू खाली बघ. जय श्रीराम. वो सीता से भी उधर ही है ना.
हाँ सर.
तर आता आपण कोरॅकल राईड करतलो. एक त्यांची हैसुली माका वाटतं कोरॅकल राईड अजून खंय इंडियामध्ये होत नाही, तुमकाही माहीत नसत तर तुमका आज समजत कोरॅकल राईड काय असता ती. एक गोल होडी असता आणि गोल होडीमध्ये आपण बसणार आहोत आणि आता तकडे केवकडे जाणार आहोत. तर आमचे हे चाललेलं आहे बघा, आम्ही आमचो ह्या करता हॅशटॅग कोकणकर मी मालवणी आणि हॅशटॅग देवगड देवगडची.
ते बघ माकड, ते बघ मी विचार बघतो.
जबरदस्त जबरदस्त मित्रांनो, नक्की ते एकदा तरी तुम्ही हंपीक भेट द्यावा.
It will, it will, it will scratch you like this and you'll cry.
किती हळू चालता.
नको जाऊ मस्त.
अरे बस. हम्म.
अबे, हे कुठून जातोय?
ते बघ कुठून कुठून जातोय ते. चल तू पुढे चल, मग शूटिंग मध्ये दिसशील मला.
अबे जास्त पाय चढायचे कधी?
जा, धावत जा, धावत जा, सांग मला काय काय ते.
अहो जास्त आता हे बघा, आपण दुसऱ्यामध्ये जातो.
हे बघ काय रे, कुठे वाट आहे तिकडनं चल.
हम्म. अब आपण वरती कधी जाणार एकदम टॉपला?
नंतर नंतर.
उद्या.
हा.
बाबा काय?
काले काले बंदर आहेत ते.
बाबा सगळे व्हाईट असत.
ते काय करत नाही तिथे, हनुमान स्वारींचे आहेत ना ते.
ते काय ना करणार?
नाही करणार.
ते पण नाही काय ना करत ना.
अहो इकडं
पण आता हे काय आहे?
ही ती होडी. बघ आता ही कोरॅकल राईड हा हैसुली फेमस आणि I think पूर्ण इंडियामध्ये ही हयच होता, बाकी काय होत नाही. ते बघा सरळ करतात.
बाजूला बाजूला
जड असणार.
जड असणार ती बघ, आता ती घेणार दगडी. आणि ह्या ह्याच्यातनं जाणार आपण तुंगभद्रा नदीचा पाणीच आहे बोलतात कोरॅकल राईड. तर ह्याची आता ही कोरॅकल राईड आपण करतलाव आणि आहे ना जातलाव त्या साईड का. आता लाईफ जॅकेट ह्या करून घेऊया, घालून घेऊया.
हा जॅकेट काय साठी
ते देऊन ठेवतात म्हणजे काय झालं तर, परत हे झालं तर.
के बाद फोन करो.
हां इधर आने के बाद फोन करो ना. ओके चले बैठू इथे बस, इथे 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 इथे
और मैं किधर बैठू?
असे असे भरून देत म्हणजे मी पाण्याकडेच्या साईड का बसलोय. बाबू इथे इथे नको, अरे इथे येते, सगळंच पाण्यात जाणार आहे ना.
मी या साईडला बसतो, मला भीती वाटते.
आहे ना.
तर हय जो को कोरॅकल राईडमध्ये तर पर पर्सन तुमच्याकडनं पाचशे रुपये घेतले, पण हयच करून घ्यावा, नाही तर सोनापूर लेक का जर तुम्ही गेलात त्या साईडीक तर परत आणि तुमका वेगळे चार्ज करू लागते. ह्याच्यातच तुम्ही दोन तीन स्पॉट आहेत त्यांचे, ते आपण बघून घेऊया.
एक शूट लई
अरे बघा आता आम्ही निघाला.
व्हिडिओ बनाव ना तू.
काय रे <laughs>
भारी वाटतं ना
मस्त ही राईड छावणी आणि कुठे होत नाही इंडियामध्ये, ऐकलं?
हे बघा पाणी आलं.
इकडे.
हां
मम्मा मुझे लग रहा है पाणी
ते गोल गोल पण फिरवतात, पण दुसऱ्या आपल्या तसं ह्या करू घेणार नाही.
पापा.
ड्रोन उडूक बरं होतो
हे बघ, गोल गोल फिरतात.
इलो आपलं माहीत आहे ना तिची नाटकं काय ती ड्रोनची. हो
हा हात आपण हात घाल पाण्यात.
हां घाल.
तू घाल पाठी घाल, तू घाल. अबे देखो शार्क का वो शार्क.
<laughs> भारी भारी. ए कसं वाटलं?
मस्त भारी आहे.
मस्त.
कसं असं कधीच नाही.
काहीतरी वेगळं अनुभव ना.
मग
हम्म सावली आली ना.
आपा हा टाकायचा ना, टाकायचा ना पप्पा हा व्हिडिओ
उभा नको राहू. काय हो व्हिडिओ टाकायचाच आहे, त्याच्यासाठी तर करतोय.
हो मग टाकायचं आहे तर का नाही टाकायचं?
तो बघ दगड बघ किती जवळ आहे.
या साईड
वालीने तोडलेले आहेत ते बघ दगड सगळे मुट्ठीने. मी सांगतो बघ तू.
एवढे
होय
माका माहिती आहे.
शंभर टक्के. श्रावणी सांगितलंय शू शूटिंग कर
खंयसून हे वाटतच नाही आपण इंडियाचं.
पण काहीतरी आहे बघा.
या साईडला असतं, या साईडला.
तू सरळ बस.
ये वॉटर किस लिए है? या साईडला असं तर या साईडला बघ. जब हम नहीं थे,
हाँ, जब
जब मैं बॉर्न नहीं हुई थी.
ये बहुत पुराना है.
सभी मेडिटेशन टेम्पल है सर, सभी पुराना काल.
पुराने पुराने
और सीढ़ी
अब राउंड राउंड होने वाला है. हे पावसाचं असतं पाणी. मैं भी कभी कभी
मग वाढतं पाणी बाबा.
दादा.
ना किया मतलब बच्चे सेंटर में नहीं
अबे सूर्यदेवांचा टेम्पल हा.
वो पोज नहीं सही है.
मुझे लग रहा है ये पानी हमारे मुंह में आ रहा है.
और एक घंटा वाला रेन में उतर सकते हो.
अब राउंड राउंड orange orange.
वैसे
ये ये कौन है? ये क्या है दादा? ये क्या है?
कान खाते हुए
ये क्या ऑरेंज? देखो वहाँ पे मंदिर.
देखो नंदी नंदी बना
उस मंदिर में नहीं जा रहे हम लोग.
वो नहीं दिख रहे तेरे को सेंटर में बैठे हुए नंदी.
क्या नंदी है? नंदी का है?
वो देखो ऊपर पहाड़ों में ना, वो बने ना स्टैचू बने वो नंदी का.
मुझे नहीं दिख रहा.
हाँ, तुम वो दिख रहा है ऊपर कुरकुरे का पैकेट पड़ा था, अभी दिख जाता था.
ते उतरते
और इधर दिख रहे हैं सर लक्ष्मी भगवान.
ये आहे क्या?
भगवान है, घुमा दे यार, मेरे को नहीं दिख रहा.
हे, खाली बसतो.
तो त्या साईडला मागे पण टेम्पल आहे बघ. अरे नाही तर पावसात तुटला, पाणी वाढतं आहे.
देखो सर अंदर है.
हा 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 हा.
क्या है ये? क्या है?
वहाँ पर स्टैचू था माता जी का स्टैचू.
तर गोल फिरवतात. तू घे माझे.
मोबाईल घट्ट पकडा.
हा.
हाथ अंदर है ना.
बाबू हात आतमध्ये घे, तू स्पीड कमी करतोयस.
पर
हा असं वर मान खाली करू नको, वर खाली करू नको, गरगर तेव्हा गरगर झाला. <laughs> बस हो गया.
स्लो कर.
तर मित्रांनो हय येतास तर ही कोरॅकल राईड मस्ट मस्ट कराच, एक वेगळो एक्सपिरियन्स तुमका येतलो. आणि हे काय गंगात न्हातात बघा, हे काय महाकुंभात गेले नाही ना, तर हे पण कसा पवित्रच नदी हा.
हा, हे गाणं म्हणते बघा.
हनुमान स्वारी हय स्वतः आंघोळ करायचे आणि या फ्रेश वॉटर हा.
हे माका हात बुडून दे.
तर ही राईड कोरॅकल राईड नक्की करा, विसरा नको. खूप एक नंबर अशी राईड आणि एक खूप वेगळो एक्सपिरियन्स हा. हे बघा हात बुडून घेता पाण्यात. आणि आता आपण हे बघा ह्याच्याबरोबर आपण आता जातलो तकडी सुग्रीव गुफा, त्या साईडीक त्या साईडीक जातलो, ती पण सुग्रीव गुफा बघून घेऊया. असू दे, होय होय केलंय. तर आमचो आता रिक्षावालो खंय रवलो बघूया, तो इलो की तो आमका घेऊन जाय तकडी. वाट बघतोय रिक्षावालाचा उलटा झाला, वाट बघतोय इथे पॅसेंजर. आता आपण इलाव अंडरग्राऊंड शिवा टेम्पल. पण ह्या टेम्पलचं महत्त्व काय माहिती आहे, ही जमिनीची जी पातळी आहे ना त्या पातळीच्या खाली मंदिर बनवलेलं आता. तर आपण तुमका दाखवतो, हे बघा शिव टेम्पल. स्वर आपल्या घेऊन जातो इकडे इकडे बाबू. तर आपण चलता ती जमिनीचो भाग खाय तो बघा, तो आता उतरत आपण खाली जाणार आणि त्याच्यापेक्षा उतरत परत खाली जातला, त्याच्यानंतरच त्या टेम्पल दिसतला.
आता परत खाली.
हा तर हे बघा आहे ना, आता उतरत जाणार पायरे आपण.
एक दोन तीन चार पाच सहा.
चल चल. हा नाही, ह्या विजयनगरमध्ये. बाबू जा मध्ये उभा राहा आणि माझ्याकडे बघ इकडे. आमचे फोटोची भागली हा. <laughs> ऊन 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 आपल्या चुसता बाबू असो.
संध्याकाळी बाबा, संध्याकाळी परत जायचंय.
हो रूमच्या जवळ आहे तिकडे, तिकडे आपलं विरूपाक्ष टेम्पल जवळ आहे ना, आपला रूम तिकडे आहे. ते बघा इथे आपण आता चप्पल वगैरे काढूया आणि आतमध्ये दर्शनासाठी जाऊया. तर तुमका दाखवतो का आला दे माझ्याकडे, मला लागणार, मला अँगल घ्यावा लागेल ना. स्वर्णी श्रावणी आली आहे बघा, गार आहे ना, खाली आहे ना या. होय भाऊ, माती बीती पाय देऊ नको, खाली बघून चल.
गुफा आहे.
हम्म बाबू चिखल, हा ते पाणी साठला ना तर त्याच्यामुळे झाला. बाबू या साईडला चल, या साईडला दगडावरच पाय दे, हा खाली पाय देऊ नको, चिखल आहे.
ಕಾಲ್ ನೋಡ್ಕೊಂಡಿಡ್ರಿ, ಯಾರೋ ಕಾಲಿಟ್ರೆ ಕಾಲಲ್ಲಿ ಇಲ್ಲ.
बाबू खाली अजिबात पाय देऊ नका, चिखल आहे त्या साईडला. हा इकडे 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 नको जाऊ, पुढे ये. या साईडला उभं राहा, एका साईडला. हा बघा इथे नंदी आहे आणि आतमध्ये ते हे आहे, पण पाणी आहे बघा बाबू, कुसलं आहे पाणी ते सगळं. ते बघा आपण आता इथून आलो आणि या सगळ्याकडे पाणी साचलं, त्याच्यामुळे कसं म्हणतात पाणी कुसताना त्याचा वास येतो सगळं या.
चल चल तिकडे जाऊ, तिकडून जाऊ आपण, काहीतरी आयडिया करू.
नको बाबा, तुम्ही जा.
मागे घसरलं करा डायरेक्ट, काय वाटतं?
अगं ते उडलं तिथे.
वरती आहेत, वरती आहेत, उलटी बसली आहेत.
हा वरती आहे, तिथे जास्त आहे.
आतमध्ये जास्त आहेत काय? हा काळोख आहे ना जास्त आतमध्ये. सावकाश सावकाश.
सॉरी, मस्त दर्शन. वा, सुंदर दर्शन.
वर आतमध्ये भरपूर आहेत वटवाघूळ.
एकदम
बघा वटवाघूळ वगैरे आहे तिथे वरती, बघू शकता हे बघा.